वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. मग प्रथम वंदन माझे माझ्या माय पित्याला, दुसरे वंदन माझे त्या माझ्या सद्गुरु चरणाला, मग तिसरे वंदन माझे, हो तिसरे वंदन माझे, तिसरे वंदन माझे माझ्या गुरु चरणाला, आणि चौथे वंदन माझे या माझ्या बसलेल्या साऱ्या रसिक जनाला. आणि म्हणून बक्षीस आलेलं आहे श्री विजय भुवड, सावर्डे भुवडवाडी, माजी ग्रामपंचायत सदस्य, व्यावसायिक सावर्डे, उद्योजक आहेत. दादांच्या माध्यमातून पाचशे एक रुपयाचं पारितोषिक आलंय. मानाचा मुजरा करतो. तसेच आज माझा भाऊ खास करून आजच्या कार्यक्रमासाठी उपस्थित आहे. मुंबईमध्ये अगदी मुंबईपासून गावापर्यंत मला ज्याची साऊंडची साथ मिळते, असा सर्वांचा आमचा लाडका, सर्वांच्या परिचयाचा आमच्या राजूदादा पड्याल देखील आजच्या गर्दीमध्ये उपस्थित आहेत. शागिरी मानाचा मुजरा करतो. आणि म्हणून मित्रांनो, हे रसिका, आज ही छोटीशी नौका, आज हा छोटासा शाहीर, हा छोटासा कलाकार, ही छोटीशी नौका या जनसागरामध्ये तरंगत आहे. आणि म्हणून रसिक राजा, ही विनवणी, ही स्तवन हा अजान लेकरू तुझ्या चरणावरती ठेवतोय. बुवा, तुमचं पण जरा कान आता इकडे लावा. आणि म्हणून स्तवन मित्रांनो गातोय, म्हणायचं आहे काय, लक्ष असावं.
आ आ की आज या सभारणात रसिका, अरे आज या सभारणात रसिका मी तुझ्या सेवेसाठी आलो, व मायेचा आशीर्वाद तव चरणावर घेता. अरे मी आज मोहून गेलो की प्रेम भक्तीच्या सागरात, अरे प्रेम भक्तीच्या सागरात मी सदा नित्य न्हालो, मग पाहून तुमची प्रेमाची साथ रसिका, अरे आज मी धन्य झालो. आणि म्हणून बघा मित्रांनो, म्हणायचं आहे काय, स्तवन आपल्या चरणावरती ठेवतोय म्हणून म्हणतोय लक्ष असावं की शब्द सुमने मी वाहतो तुम्हाला. हे रसिक राजा, अरे शब्द सुमने मी वाहतो तुम्हाला, रसिकाज तुझ्या चरणाला, रसिकाज तुझ्या चरणाला, मग वंदितो या सभारणाला, वंदितो सभारणाला.
काज तुझ्या चरणाला, रसिकाज तुझ्या चरणाला, वंदितो सभा रणाला, वंदितो सभा रणाला,
वंदितो सभा रणाला, वंदितो सभा रणाला.
शब्द सुमने, शब्द सुमने, शब्द सुमने वाहतो तुम्हाला, रसिकाज तुझ्या चरणाला, रसिकाज तुझ्या चरणाला,
वंदितो सभा रणाला, वंदितो सभा रणाला, वंदितो सभा रणाला, वंदितो सभा रणाला.
तुझा माझा श्वास आहे, तुझा माझा ध्यास आहे,
तुझ माझा श्वास आहे, तुझ माझा ध्यास आहे,
तुझ माझा श्वास आहे, तुझ माझा ध्यास आहे,
तुझ माझा श्वास आहे, तुझ माझा ध्यास आहे.
तुझ्याच सेवेचा मी अजान दास आहे, तुझ्याच सेवेचा मी अजान दास आहे. साथ प्रेमाची, हो साथ प्रेमाची, साथ प्रेमाची, साथ प्रेमाची द्यावी या क्षणाला, साथ घालितो मी रसिक जनाला, साथ घालितो मी रसिक जनाला, वंदितो सभा रणाला, वंदितो सभा रणाला,
वंदितो सभा रणाला, वंदितो सभा रणाला.
कलेच्या सागराचा तूच निर्माण झाला,
कलेच्या सागराचा तू निर्माण झाला,
रसिक पाहिला मी तुझ्यात देव खरा,
रसिका पाहिला मी तुझ्यात देव खरा.
छंद जडला शाहीर राजशाला, छंद जडला शाहीर राजशाला, म्हणून उभा आहे गीत गायनाला, म्हणून उभा आहे गीत गायनाला, वंदितो सभा रणाला, वंदितो सभा रणाला,
वंदितो सभा रणाला, वंदितो सभा रणाला.
शब्द सुमने मी वाहतो तुम्हाला, शब्द सुमने मी वाहतो तुम्हाला, रसिकाच तुझ्या चरणाला, रसिकाच तुझ्या चरणाला.
वंदितो
सभा रणाला, वंदितो सभा रणाला,
वंदितो सभा रणाला, वंदितो सभा रणाला,
वंदितो मी सभारणाला.